अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज चौदा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु हा संत कुळीचा राजा, भाग दोन. श्री गुरूंची तातडी अशी असते, भक्तांच्या हाकेसरशी ते उडी घालतात आणि बंध तोडतात, जीवनात गोडी निर्माण करतात, म्हणून त्यांची कास धरावी. त्यामुळे प्रारब्धाचा नाश होतो, जीवनात आस येते. अशी भक्तीची खास गोष्ट असते. ज्यांचा जन्म कार्यासाठी झाला, आयुष्य कार्यात गेले, ज्यांची वाणी जागतिक कीर्तीची आहे, अशा सद्गुरू यशवंत मूर्तीला माझा नमस्कार असो. कोण कोणाचा सखा, ताई माई काका, सगळेजण काळापुढे नाका घासतील. अशा दुःखाच्या सागरी उन्मेषाची नवी पहाट पूर्व दिशेला गुरुरूपी सूर्य उगवल्यावर भक्तांच्या जीवनात येत असते. हे योगियांचे पारणे आहे, ईश्वराचे देणे आहे, शब्दात मावणे अशक्य, पण हे सत्य आहे. तो भक्ताचे मनोगत जाणार आहे, इच्छेप्रमाणे करणार आहे, सुख तो देतच असतो. अवघ्या दुःखाचा पर्वत स्वतःच्या हातावर घेतो, त्यामुळे दुःखाचा भार सहन करण्यासाठी श्री गुरु तारू होत असतात. हे शब्दाचे मोजणे म्हणजे अवकाशाचे वय सांगणे, समुद्राला मोजपट्टी लावणे, हे जसे अशक्य तसे योग्याचे करणे असते. त्यांचे वर्णन करणे अशक्य आहे. म्हणून हे कसे होते याची भ्रांत मनात न धरता त्यांच्या इच्छेने होते एवढे समजूया. तो सर्वश्रेष्ठ दाता आहे, जन्म मरण भयभुक्ता आहे. या संसारामध्ये असा कोणी होणे नाही. हे गुरुराया, हे ही श्री गुरु कथा अजरामर व्हावी, तुझ्या चरणी निरंतर ध्यान राहो, तुझे नाम वाचेने यावे, चालेन ती तुझी प्रदक्षिणा व्हावे, काम करेन ती पूजा व्हावी. यशवंता कल्पद्रुमा तुला त्रिवार वंदन असो.
पैशाने मान मिळतो, नसेल तर अपमान होतो. बायको चपलीने हाणते. सर्वांना पैशाचा सोस असतो. दारू आणि बाई श्री गुरुवरांना राग आणते, संसाराची धुळदाण करते. असा या दोघींचा दरारा असतो. सर्वांना याचे आकलन आहे, पण अक्कल येत नाही. नकला केल्याप्रमाणे वागतात. दारू पिऊन ओकला पण शहाणपणा येत नाही. संगतीचा दोष असतो. विचार विनिमय करावा, सुसंगतीने आनंद होणार आहे. वाईट संगतीचा स्पर्श नसावा. नरदेह मिळून जर शहाणपणा येत नसेल तर केवळ मूर्खच म्हणावा, कारण तो कायम विषयात रत असतो. कोण दिवस येईल कैसा या गोष्टीचा भरोसा नाही. या तरुण नरतनूचा भरोसा नाही. आयुष्य दिसामासाने कमी होत आहे. काळाचा फासा केव्हा पडेल याचा नियम नाही. म्हणून माणूस जन्माला येतो, वाढतो, व्यर्थ शिणून जातो, नसते व्याप करतो. या व्यापाला अर्थ नसतो. म्हणून पश्चातापाच्या अश्रूने पापाचे धुणे होते, मग गुरूंचे संतोषणे होते आणि मग ते आपले बोट धरून चालवतील. यशवंत हो, जयवंत हो, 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 यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत बाबा महाराज की जय.